बारामतीमध्ये चर्चांच्या केंद्रस्थानी आलेली माळेगाव सहकारी कारखान्याची निवडणूक आता पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनली आहे. कारखान्याच्या चेअरमनपदी अजित पवारांची निवड करण्यात आली आहे, तर व्हाईस चेअरमनपदी संगीता कोकरे यांची निवड करण्यात आली आहे. अजित पवारांनी पाच तारखेला शनिवारी दुपारी चेअरमन पदाचा पदभार स्वीकारला. अजित पवारांच्या याच निवडीवर आता चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांनी आक्षेप नोंदवला आहे. ब वर्गातून निवडून आलेल्या व्यक्तीला चेअरमन पदावर बसता येत नाही असं म्हणत औरंगाबाद खंडपीठाच्या निर्णयाचा संदर्भ देत चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांनी या निवडीवर आक्षेप घेतलाय. ही शंभर टक्के बेकायदेशीर निवड असल्याचंही तावरेंनी म्हटलंय.
आत गेल्यानंतर अर्ज त्यांचे आले. अर्ज आल्यानंतर त्यांनी छाननी सुरू केली. छाननी सुरू असताना मी माझा तक्रारी अर्ज दिला आणि तक्रारी अर्ज दिला आणि त्यात मी सांगितले त्यांना की औरंगाबादच्या खंडपीठानं दोन हजार बावीस साली एक निर्णय दिलेला आहे. व वर्गातून किंवा अशा सोसायट्यातून जरी कोणी संचालक निवडून आला तरी त्याला त्याला चेअरमन म्हणून होता येत नाही असा हा त्र्याहत्तर ड प्रमाणे निकाल दिलेला आहे. लक्षात आलं का? हे आपण त्यांना दिलेले आहे, परंतु त्यांना रिटर्न करायचं असल्यामुळं त्यांनी आपलं हे सगळं चालवलेलं आहे. वास्तविक कायदेशीर नाही, चुकीचं आहे.
आता एक एकीकडे तुम्ही आक्षेप घेताय, परंतु हा निवडणुकीच्या वेळेसचा देखील मुद्दा होता. दुसरीकडं त्यांनी सांगितलं की दत्तात्रय भरणे देखील ब वर्ग गटाचे उमेदवार होते आणि ते देखील छत्रपतीचे चेअरमन झालेले होते आणि त्यानंतर त्यांनी पुढचं हे पण सांगितलं होतं सहकार खातं त्यांच्याकडे का?
नाही, खातं त्यांच्याकडे असेल, दत्ता मरणे झाले असतील, त्यांनी चूक केली म्हणजे आपण करायची का? त्यांनी चूक केली आपण चूक करायची का? नियमाने काय असेल ते होऊ द्या ना.
तुम्ही अधिकाऱ्यांशी बोलला, अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय सांगितलं? नेमका कुठल्या गोष्टीवरती आक्षेप आहे तुमचा?
काय नाही, पोच दिली. अधिकाऱ्यांनी पोच दिली.
तुमची काय न्यायालयीन लढाई आपण लढणार आहात का?
तुम्ही आता तक्रार कुणाकडे करणार आहात?
हा,
न्याय
योग्य वेळेला जाहीर करू,
तुम्ही आता इथून पुढे कुणाकडे तक्रार करणार आहे?
योग्य वेळेला जाहीर करू.
पण आता एकंदरीत जर बोलायचं झालं तर तुमचं एकमेव उमेदवार तुम्ही निवडून आलेला संचालक म्हणून, नेमका आक्षेप घेण्याची नेमकी कारणं काय आहेत असं तुम्हाला वाटतं?
हो, कुठलं कारखान्याचं कामकाज कायदा पोटनियम ह्याचमधून चालावं, कोणावरती अन्याय होऊ नये, न्याय मिळावा, संस्था व्यवस्थित चालावी. लक्षात आलं का? असं आम्हाला वाटतं की ज्याच्याकडून सभासदाला दोन पैसे अधिकचे मिळावे.
बावीस सालचे
ही जी झालेली चेअरमन निवड आहे, बेकायदेशीर आहे असं वाटतंय तुम्हाला?
चेअरमन निवड शंभर टक्के बेकायदेशीर आहे.
म्हणजे हा फ्रॉड आहे. दुसऱ्या बाजूनं अर्ज दिलेला अर्ज असताना सुद्धा आरओने रेटून आपला कार्यक्रम करायचा प्रयत्न केलेला आहे. केवळ सत्तेच्या दबावापोटी म्हणावं लागेल आणि त्याच्यामध्ये उशिरा अर्ज आला म्हटलं जाते, हे उचित नाही. अगोदर अण्णा जाऊन सभागृहात बसलेले आहेत आणि असं असताना जे कायद्याला धरूनही ते व्हावं, अर्ज दिलेला आहे आणि आपल्या आपण सगळे इथं होता, अण्णा काही उशिरा आले नाहीत मिटिंगला.
अर्ज दिलेला आहे. तुम्ही
अर्ज उशिरा द्यायचे कारण नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याच्याबरोबर केंद्र सरकार एक कोड ऑफ कंडक्ट म्हणून आहे मिनिस्टरसाठी, केंद्राच्या आणि राज्याच्या यांच्यासाठी एक कोड ऑफ कंडक्ट आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना चेअरमन होता येते की नाही ते सुद्धा लिहिलेलं आहे. जर केंद्र सरकार काही गोष्टी खरेदी करतं देतं ते त्या मिनिस्टरशी संलग्न असतील विषय, तर त्याला त्याच्यामध्ये सहभाग घेता येत नाही. साखर उद्योग हा साखर केंद्र सरकार खरेदी करतं, त्याच्यावर त्यांचे बंधनं आहेत केंद्राची आणि राज्याची. असं असताना या ठिकाणी चेअरमन होणं ही बेकायदेशीर आहे काय. आणि म्हणून या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये आज उपमुख्यमंत्र्यांची झालेली निवड ही बेकायदेशीर आहे आणि चेअरमन पदावर झाले ते निवडून आले इतपत बरोबर आहे, पण ही माळेगाव कारखाना फेडरल संस्था नाही. त्र्याहत्तर डी कलमाप्रमाणे त्यांना चेअरमन होता येत नाही आणि त्र्याहत्तर ए चा आठ आणि नऊ या दोन सेक्शन प्रमाणे ही त्यांना ते माळेगाव कारखान्याचे अवर्ग सभासद नाहीत, त्यांनी कधीही ऊस पुरवठा केलेला नाही आणि ते ज्या संस्थेतून आलेले आहेत प्रतिनिधी म्हणून त्या खरेदी विक्री संघांना सुद्धा कधीही माळेगावला ऊस पुरवठा केला नाही. त्यामुळं या कलमाखाली त्यांना चेअरमन होता येत नाही. यांची चेअरमनशिप आज डिक्लेअर केली त्यांनी तर बेकायदेशीर आहे आणि ती बेकायदेशीर चेअरमनशिप करताना.
बावीस तारखेला मतदान झालेल्या माळेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवारांचं निळकंठेश्वर पॅनल आणि तावरेंचं सहकार बचाव पॅनल यांच्यात मुख्य लढत झाली होती. अजित पवारांच्या पॅनलने एकवीस पैकी वीस जागा जिंकत माळेगावच्या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला. तावरेंच्या पॅनलचा एक उमेदवार यावेळी निवडून आला. अजितदादांची चेअरमनपदी निवड होताच तावरेंनी चेअरमन पदावर आक्षेप नोंदवलाय. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडेही तावरेंनी या संदर्भात दाद मागितली आहे. त्यामुळे चेअरमनपदी निवड होताच अजित पवारांचं चेअरमनपद धोक्यात येतं का हे पुढे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.